हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता वाजले होते संध्याकाळचे सहा आणि म्हटलं आज तुमच्यासोबत माझं जे किचनचं क्लिनिंग आहे आणि त्यासोबतच एक रेसिपी तर झालीच पाहिजे. तर आज मी तुमच्यासोबत काही नॉनव्हेजची रेसिपी शेअर करणार आहे, ती आहे चिकन रोल. जर तुम्ही कधी चिकन रोल खाल्ला नसेल तर माझ्या आजच्या व्हिडिओनंतर तुम्ही नक्कीच खाल. तर एकदम सिम्पल अशी रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे, जास्त काही सामान लागत नाही. आपण जे काही चिकनमध्ये मॅरिनेशनसाठी घेतो त्याच गोष्टी लागणार आहेत, दुसरं काही नाही. तर त्याआधी मी देवाला दिवा लावून घेते. संध्याकाळची वेळ आहे, मी रोज संध्याकाळी देवाला दिवा लावते, अगरबत्ती ओवाळते आणि त्यानंतर घरामध्ये पूर्ण घरामध्ये धुपाचा वास येण्यासाठी धूप देखील लावते. तर देवासमोर एक धूप आणि पूर्ण घरामध्ये असं म्हणून लिव्हिंग रूममध्ये एक धूप लावते, कारण आता बरीच थंडी वाढलेली आहे, इथे तर बरीच थंडी लागते आहे. तर त्यासाठी इथे माझे जे कॅन्डल होल्डर्स आहेत जे माझ्या लिव्हिंग रूममध्ये आहेत ना, त्यामध्ये मी थोडेसे कॅन्डल्स लावते. त्याच्यामुळे ना थोडंफार जे थंड वातावरण आहे ना ते हॉलमध्ये असं बसल्यावरती वाटू नये, थोडंसं कोझी वाटावं आणि बरं वाटतं कॅन्डल्स वगैरे लावल्यावरती. आणि मी असं अधीमधी लावत असते, कधी सेंटेड लावते, कधी सिम्पलवाले लावते, छान वाटतं मला. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात करायला. आणि जेव्हा पण मी घरामध्ये धूप लावते ना, मला इतकं प्रसन्न वाटतं, म्हणजे सकाळी लावते, संध्याकाळी लावते, खूप छान वाटतं. घरामध्ये थोडंसं गरम वातावरण राहतं आणि वास देखील सुंदर येतो. तर घराबाहेर दरवाजाजवळ पण मी एक अगरबत्ती लावते, त्याच्याने देखील कॉरिडॉरमध्ये ना खूप छान वास येतो. तर चला आता गप्पा बऱ्याच झाल्या, तर आता म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथे आहे ना चिकन आहे ना, मी किमा घेतलेला आहे आणि दुपारीच मॅरिनेट करून ठेवलं होतं, फक्त हळद राहिली होती, तर म्हटलं आता थोडीशी हळद टाकावी आणि हळदीशिवाय चिकनला तर टेस्ट नाहीच असते. तर हा किमा आहे, किमामध्ये जे काही आपण मॅरिनेशनसाठी टाकतो म्हणजे हळद आहे, दही तर मी टाकलेलं नाही, आलं लसूण पेस्ट आहे, तिखट आहे, मटन मसाला आहे आणि मीठ आहे. तर या सगळ्या गोष्टी मी मॅरिनेशनमध्ये लावून ठेवल्या होत्या. आणि कसं म्हणतात ना, चिकन मॅरिनेट केलेलं चांगलं लागतं. तर हा जो किमा आहे ना, याच्यामधलं सगळं पाणी काढायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता चिकनचा जो किमा आहे ना तो पूर्ण ड्राय दिसतोय. त्याच्यामुळे काय होतं ना, अजून व्यवस्थित आपले जे मसाले आहेत ना ते चिकनला लागतात, नाहीतर मग मसाले पाण्यामध्येच राहतात आणि चिकनला लागत नाही.
तर जितकं जमेल तितकं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर रोलसाठी आपल्याला इथे पीठ मळायला लागणार आहे. तर पिठामध्ये आहे ना मी अर्ध्या प्रमाणामध्ये मैदा घेणार आहे, कारण मैदा म्हणजे आपण बाहेरचा जो रोल बघतो ना त्याच्यामध्ये तर पूर्ण म्हणजे हंड्रेड पर्सेंट मैदा असतो. पण जेव्हा आपण घरामध्ये तीच गोष्ट करतो ना तर थोडंसं हेल्दी खायचा विचार करतो. आणि आरुषला चिकन रोल, पनीर रोल हे सगळं खूप आवडतं. तर त्याला म्हणजे बिलकुल पण पुश करायची गरज पडत नाही आरुष खा म्हणून, तो त्याचं त्याचं व्यवस्थित खातो. तर इथे बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये मैदा घेतलेला आहे आणि हे पीठ मी आता मळून घेते थोडंसं तेल टाकून. तर काय होतं ना, आरुषच्या जर आवडीचं बनवलं ना तर माझा भरपूर वेळ वाचतो, नाहीतर मग त्याच्या आवडीचं नाही बनवलं तर मग तो सारखं त्याला पुश करायला लागतं, खा बाबा खा बाबा. तर तसं नको करायला म्हणून बऱ्याच वेळा मी त्याच्या आवडीच्याच गोष्टी करते. टिफिनमध्ये तर मी त्याला आवडीचंच देते, पण त्यातून पण जर म्हणजे घरामध्ये पण संध्याकाळी आहे ना मी थोडंसं माझं रुटीन कमी व्हावं, नाहीतर मग त्याच्यामध्ये बराच वेळ जातो आणि मग त्याच्या आवडीचं बनवलं तर तो पटपट खातो आणि माझं अर्धं काम त्यातच होऊन जातं. तर आता पीठ मी साईडला ठेवून दिलेलं आहे, थोडंसं भिजेल आणि तोपर्यंत मी आपली जी चिकनची रेग्युलरची भाजी आहे तशी बनवायची आहे. फक्त कांदा आणि टोमॅटो घेणार आहे. तर कांदा आपल्याला थोडासा जास्त आणि टोमॅटो देखील जास्तच घ्यायचा आहे, कारण आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची नाही आहे, आपल्याला फक्त चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर मी तीन कांदे मीडियम साईजचे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहे, थोडेसे मोठे आहेत. तर टोमॅटो तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण टोमॅटोनी म्हणजे थोडंसं पाणी वाढतं चिकनमध्ये, पण काही हरकत नाही. माझं हे प्रमाण आहे, तुम्हाला कमी घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर आता इथे मी कांदा परतून घेते. थोडासा कांदा परतून झाल्यानंतर आपला जो चिकनचा किमा आहे त्याच्यामध्ये मी सगळे मसाले वगैरे ऑलरेडी टाकलेले आहेत, त्यामुळे आता मला फक्त ते चिकन कांद्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी मी टोमॅटो ॲड करणार आहे.
तर हा जो चिकनचा किमा आहे ना तो शिजायला बिलकुल पण वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटांमध्ये शिजून जातं. तोपर्यंत आहे ना मी रोलची जी तयारी आहे ना ती करून घेते. त्यासाठी इथे मी उभा कांदा चिरून घेतलेला आहे जो आपल्याला बारीक बारीक हवा आहे आणि त्यासोबतच कोथिंबीर म्हणजे कच्ची कोथिंबीर, कच्ची मेथी आम्ही मी बऱ्याच वेळा जेवणामध्ये वापरते. तर इथे आहे ना जेव्हा आपण रोल बनवते, कोणताही रोल असू दे, एग रोल असू दे, पनीर रोल असू दे, त्याच्यामध्ये मी कच्चा कांदा आणि कच्ची कोथिंबीर टाकायची सवय ठेवलेली आहे. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीर आणि थोडासा कांदा आहे ना उभा तो घेतलेला आहे आणि तो पूर्ण दोन्ही पण आहे ना मी मिक्स करून ठेवते. म्हणजे जेव्हा मला रोल बनवायचा असेल ना तेव्हा त्या दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या नको भेटायला, तर इथे मिक्स करून ठेवलेलं बरं, त्याच्यामुळे मी मिक्स करून घेते आहे. तोपर्यंत माझं जे चिकन आहे ते शिजवून झालेलं आहे. तर त्याच्यामधलं सगळं पाणी आपल्याला घालवायचं. तर आत्ता माझं चिकन जे आहे ना ते व्यवस्थित शिजलेलं आहे. तर पाणी पूर्ण घालवण्यासाठी आहे ना मी गॅस थोडासा मोठा करून एक दोन तीन मिनटं ठेवणार आहे, ज्याच्यामुळे ते जे पाणी आहे जे टोमॅटोला सुटलेलं आहे ते पाणी पूर्ण निघून जाईल. कारण रोलमध्ये जर पाणी राहिलं तर ते पाणी बाहेर येईल आणि रोलला बिलकुल पण चव राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला सगळं पाणी आहे ना ते सोक करून घ्यायचं आहे. तर चिकनला एकदम परफेक्ट अशी टेस्ट येण्यासाठी इथे मी अंडा घेतलेला आहे. त्याच्यामधला यॉक पोर्शन मी काढते, म्हणजे आपल्याला फक्त पांढरा जे पोर्शन आहे अंड्याचा तो घ्यायचा आहे आणि थोडाफार राहिलेला आहे तरी पण ठीक आहे, तर तो मी फेटून घेते. याच्यामध्ये मी काही ॲड केलेलं नाही आहे. तर आता आपण रोलची तयारी करूया. एक साईडला माझं चिकन ठेवलेलं आहे, कारण रोल करताना ना दोन्ही गोष्टी जवळच हव्यात. तर अंडा मी कसं लावणार आहे चपातीला ते मेन आहे, तर ते मी तुम्हाला आत्ता दाखवते. तर आत्ता मी इथे जाडसर अशी चपाती आहे ना ती लाटून घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित भाजून घेते. त्यानंतर तुम्हाला दिसत असतील गॅसवरती दोन तवे ठेवलेले आहेत. तर दुसरा जो तवा आहे ना तो मी अंड्यासाठी ठेवलेला आहे. तर अंड्यासाठी मी तव्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि त्याच्यावरती आपलं जे अंडं आहे ना ते उतरवलं आहे. दुसऱ्या गॅसवरची जी चपाती आहे ना ती पूर्ण झालेली आहे, बिलकुल कच्ची ठेवलेली नाही आहे. आता ती जी चपाती आहे ना ती या अंड्यावरती मी टाकणार आहे, ज्याच्याने हे जे अंडं आहे ना ते आपल्या चपातीला पूर्णपणे चिकटून जाईल. आणि असा जर तुम्ही रोल घरी ट्राय केलात ना तर तुमच्या मुलांना देखील खरंच खूप आवडेल. तर हे अंड तर हे अंडं आहे ना ते पूर्णतः चपातीला चिकटून व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण याचा रोल बनवून घेऊया. तर रोलसाठी इथे मी अंड्यावरती आपली जी कोथिंबीर आणि कांदा आहे ना तो लावून घेते. त्यानंतर तुम्ही सॉस लावू शकता, मेयोनीज लावू शकता, चीज टाकू शकता, पण इथे आम्हाला फक्त सॉस आवडतो तर मी इथे फक्त सॉस ॲड केलेला आहे. आणि आपलं जे शिजवलेलं चिकनचा किमा आहे ना तो ॲड करते आणि असा आपला परफेक्ट आणि मस्त लागणारा रोल रेडी आहे. तर रोल कट करताना ना तुम्ही जर असा सरळ शेप न घेता थोडंसं क्रॉसमध्ये जर कट केला ना तर तो खायला इझी पडतो. तर इथे मी तुम्हाला दाखवते, तसा तुम्ही रोल जर कट केला तर तुम्हाला व्यवस्थित खाता येईल असा रोल झालेला आहे आपला. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर रोल झाल्यानंतर सगळे म्हणजे गरम गरमच रोल खायला खूप चांगलं लागतं आणि आरुष वाट बघत होता. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं आणि जेवण करताना जनरली आम्ही टेबलवरती बसतो, कधीतरी हॉलमध्ये बसतो, प्रत्येकाच्या मूडवरती आहे, स्पृहाच्या मूडवरती आहे, नाहीतर मग ती कधीतरी जेवण करून देत नाही. तर इथे आज तिचा मूड चांगला होता, त्याच्यामुळे आम्ही हॉलमध्ये टी व्ही बघत मस्त रोल एन्जॉय केला. तर टी व्हीवरती आरुषसाठी आहे ना काहीतरी इनोव्हेटिव्ह असं चालू होतं आणि तरी पण म्हणजे तो बघत बघत खात होता. त्यानंतर मला म्हणजे जेव्हा पण मी नॉनव्हेज बनवते ना तेव्हा मी पूर्ण जो गॅस आहे, जो आपला ओटा आहे ना तो पूर्ण धुवून काढते, कारण दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. जनरली मंगळवार आणि बुधवार आम्ही नॉनव्हेज खातो, तर मंगळवारी मी गॅस धुवत नाही, पण बुधवारी मी शक्यतः गॅस धुवून काढते. तर या ओट्याला आहे ना बिलकुल पण काठ नाही आहे, नाहीतर मी जनरली रोज गॅस आणि माझा जो ओटा आहे ना तो धुवायचे, पण इथे आहे ना माझ्याकडे ऑप्शन नाही आहे पुसण्याशिवाय. तर जनरली गॅस धुवायची ज्यांना सवय असते ना त्यांना नुसतं पुसल्यावरती ते समाधान वाटत नाही, पण आता मला यूज टू झालेलं आहे, कारण या ओट्याला काठ नसल्यामुळे ना पाणी टाकलं तर सगळं पाणी ओट्याच्या खाली येतं, तर मग ते परत पुसून घ्यायला लागतं. पण मग मी आठवड्यातून एकदा वगैरे तरी हा जो ओटा आहे ना तो धुवून काढते. तर ज्या काही गोष्टींना माझा हात लागलेला आहे ना त्या सगळ्या मी इथे कपड्याने पुसून घेते. म्हणजे आपला चपातीचा डब्बापासून, लायटरपासून आपला जे तेलाचा डब्बा आहे त्यापर्यंत मी सगळं काही पुसून घेते. आणि आता मी ओटा धुवून घेण्यासाठी, गॅस धुवून घेण्यासाठी त्याचे जे सगळे पार्ट्स आहेत ना ते देखील घासायला काढते. आणि पूर्ण जो ओटा आहे ना तो रिकामा करून घेते, कारण खिडकीच्या इथे वगैरे पण बरीच म्हणजे तेलकट आपले जे डाग राहिलेले असतात तर ते देखील एकत्रच घासून निघतात. तर पूर्ण ओटा माझा क्लिअर झालेला आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण ओटा आहे ना तो मी रिकामा करून घेतलेला आहे, म्हणजे पाणी टाकून घ्यायला मला ओटा पूर्ण मोकळा झालेला आहे. तर जेव्हा किचनमध्ये अशा पद्धतीची क्लिनिंग होते ना तेव्हा इतकं छान वाटतं, म्हणजे व्यवस्थित वाटतं घरामध्ये, छान वाटतं. म्हणजे मला हे असं गॅस, ओटा, खिडकी वगैरे धुवायला बरंच आवडतं, म्हणजे मला ही पहिल्यापासूनची सवय होती, पण आत्ता इथे आल्यापासून ही सवय माझी म्हणजे खूप कमी झालेली आहे, कारण कधीतरी होत नाही ओटा वगैरे धुणं, म्हणजे जेव्हा नॉनव्हेज करते तेव्हाच होतं, नॉनव्हेज नाही बनवलं तर मग ओटा नुसता पुसलाच जातो.
तर असा आपला कोणता पण गॅस असेल, म्हणजे काचेचा किंवा अशा पद्धतीचा गॅस असेल ना, तर तो कधीतरी आपण असा धुतला तर चालतो. रोज आपण आपल्या गॅसवरती पाणी घालू शकत नाही, पण कधीतरी जर पाणी घातलं आणि संध्याकाळी जर तुम्ही हे काम केलं ना तर सकाळपर्यंत आपला जो गॅस आहे ना तो सुकून जातो आणि आपले जे बर्नर्स आहेत ना ते व्यवस्थित ऑपरेट होतात. पण जर आपण सारखं सारखं पाणी घातलं तरच ते बर्नर खराब होऊ शकतात. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की बर्नर खराब होत आहेत तर तुम्ही त्याच्यावरती जर वाटी ठेवली उपडी तरी पण चालेल, म्हणजे बर्नरवरती बिलकुल पण पाणी जाणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता माझा जो गॅस आहे तो एवढा छान, एवढा व्यवस्थित निघालेला आहे आणि याची काच किती मस्त अशी चमकते. तर पुसल्यानंतर आहे ना हे जे समाधान आहे ना, हे जे फिलिंग आहे ना ते येत नाही. तर इथे देखील हा जो वरचा पोर्शन आहे ना तो देखील म्हटलं आता पाणी टाकलेलंच आहे ओट्यावरती, तर सोबत हा देखील पोर्शन जो आहे ना तो माझा धुतला जातो. तर आठवड्यातून एकदा तरी असं धुतलं ना किचन तर व्यवस्थित राहतं. त्यानंतर सिंकचे जे टॅप आहेत त्याला देखील तेलकट डाग येतात, आपले हात लागतात किंवा पाणी त्याच्यावरती जातं रोजच्या भांडी घासण्याने, तर ते देखील तुम्ही म्हणजे आठवड्यातून एकदा साफ करू शकता. मी तर डेली संध्याकाळी नळ धुवूनच झोपते, म्हणजे सिंकसोबत नळ देखील माझे धुतले जातात. तर या ज्या गोष्टी आहेत ना या खूप छोट्या छोट्या आहेत, पण ह्या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं ना तर आपल्या घरामध्ये बिलकुल पण कॉक्रोचेस होणार नाहीत, किचनमध्ये तर बिलकुल होणार नाहीत. तर जेव्हा पण तुम्ही आपला जो स्क्रबर आहे साबणाचा तो जर तसाच ठेवला तर तो काही दिवसांनी चिकट होतो आणि त्याच्याने देखील वास येतो, तर तो तुम्ही डेली धुवा. त्यानंतर आपलं जे साबणाचं ऑर्गनायझर आहे, म्हणजे माझ्याकडे तरी आहे, तर ते देखील मी संध्याकाळी एकदा तरी धुवून घेते. तर माझा जो स्क्रबर आहे ना तो माझी जी माझी हेल्पर आहे ती देखील वापरते, तर ती तसाच ठेवते. त्याच्यामुळे संध्याकाळी मी जर असं किचनचं क्लिनिंग केलं ना तर ते माझ्याकडून व्यवस्थित होऊन जातं. त्यानंतर सकाळी याच्यामध्ये पाणी भरून ठेवते. तर आत्ता जेवढं काही पाणी असतं ना ते माझी जी हॉट केटल आहे त्याच्यामध्ये भरून ठेवते आणि हे आत्ता व्यवस्थित घासून ठेवलं ना तर सकाळी मग गोंधळ होत नाही. आणि ज्या दिवशी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना ह्या जर केल्या नाहीत ना संध्याकाळी तर सकाळी बराच गोंधळ होतो आणि मग चिडचिड होते. तर आता हे रिकामं झालंच होतं, थोडंसंच पाणी होतं, तर ते काढून हे व्यवस्थित घासून घेतलेलं आहे. तर ही माझी तांब्याची टाकी आहे, आतमध्ये पूर्ण तांबा आहे आणि बाहेर तुम्हाला दिसत असेल तर हे कोटिंग केलेलं आहे, तर ते थोडंफार निघालेलं आहे, आता बरेच वर्ष झाले मी वापरलेलं आहे. तर याला आपल्याला बाहेरून काही पितांबरी वगैरे लावायची नाही आहे, आधेमध्ये एकदा मी पितांबरीने आतून घासून घेते.
त्यानंतर थंडीमध्ये सगळ्यात मेन रुटीनमध्ये असतं ते म्हणजे संध्याकाळचं हळदीचं दूध. तर इथे दुधामध्ये आहे ना मी थोडीशी हळद टाकून थोडं दूध उकळवून घेतलेलं आहे आणि हे जर दूध आपण संध्याकाळी रोज पिलं ना तर आपल्याला संध्याकाळी बिलकुल पण सर्दी होणार नाही, खोकला होणार नाही, म्हणजे एक आयुर्वेदिक औषध असल्यासारखं आहे. तर हे आम्ही न चुकता संध्याकाळी म्हणजे फक्त थंडीच्या टायमाला घेतोच घेतो. तर थंडीमध्ये आहेत ना ह्या अशा गोष्टी खरंच महत्त्वाच्या असतात आपल्या हेल्थसाठी किंवा आपण दुसऱ्या दिवशी सकाळी व्यवस्थित उठावं त्यासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी मी फॉलो करते. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. अशा प्रकारचं माझं जे रूटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि त्यासोबत एक रेसिपी देखील केलेली आहे. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.